शंभू, अरे शंभू, कुठे गेला हा शंभू?
शंभूला हाक मारतो का?
होय मामा.
काय काम होतं का?
बाहेर होते आला का? होय मामा.
काही काम होतं का?
होय मामा.
हे?
हीच वेळ मिळाली का त्याला झाडाला पाणी घालायला?
अरे तर कामाला आहे त्याचं.
शंभू, हे शंभू,
अरे एवढ्या हिरवलीत त्याला हाक मारतो, काय काम का- काम तरी काय आहे त्याचं?
रेल्वे स्टेशनला पाठवायला पाहिजे त्याला.
आज पाहुणे येणार वाटतं.
होय, एक बडा माणूस येणार आहे आज.
मग बोला शंभो, अरे शंभो, शंभो, अरे झोपलास का रे? बडा माणूस, अरे पण कोण तो सांगशील की नाही मला?
तुम्हीच ओळखा पाहू मामा, कोण येणार आहे तो आज?
आपली बाबा बुद्धी चालत नाही आता, तूच सांग ना मला. आमचा म्हाताऱ्याचं काय, आता साठी आमची पोचली, बुद्धी नष्ट होण्याची वेळ आली आता आमची, तेव्हा तूच सांग ना आता.
हो, आपलाच आहे तो. माझ्या तुमच्या सर्वांच्या खांद्यावर ठेवलाय तुम्ही त्याला. माया ममतेने जवळ ओढून लागेल सुद्धा भरला. एवढं असूनही ओळखत नाही त्याला. आश्चर्य आहे भाऊ.
अरे पण नाव तरी सांगशील की नाही त्याचं?
अरे तरीही ओळख पटत नाही. अहो मामा, आपला बाळ येणार आहे आणि तो सुद्धा आताच्या गाडीनं.
अरे कोण बाळ येणार आहे? मग प्रथम का नाही सांगतोस मला? तर मग लवकरच शंभूला स्टेशनवर पाठवायला पाहिजे. शंभो, अरे शंभो,
इले इले पायतानू.
हो तुला काम सांगतो. कुठं होतास तू?
मध्ये मध्ये.
बोला पटापट बोला, भितर भारी काम आहा माका. आता निघतोच माटीर जाऊन काजी लागी करून इलू. गोरवांच्या बुड्यात गवात घालूचा हा माका. आणि इतक्यात न्हय, तो आमचो भोरो बैल आहा ना, तेका किवान पडला मो मुस्ता गवगव धाल नुसती. तेव्हा तो तुमचो मुंबईचो डॉक्टर आहा ना, त्याच्याकडून औषध हाडून घेवची आहोत माका.
अरे शंभू, ते तुझं नंतर. गाडी घेऊन जा पाहू लवकर स्टेशनला.
स्टेशनाच्यार किती आहे?
अरे त्या चामार चौकशा तुला कशाला पाय हव्यात? सांगितलेलं काम कर निमूटपणे. जा जा, गाडी काढ पाहू लवकर.
हो पण मालकानू स्टेशनार जाव ह्या कित्याक तरी सांगा आधी.
अरे आपला बाळासाहेब येणार आहे आज, आणि आत्ताच्या गाडीनं त्यांना आणण्यासाठी जा पाहू लवकर स्टेशनला.
उभी रे पडो. या पहिलीच किती सांगाय तुम्ही माका. आता धाकटे मालक येतले थंयसर, मी हयसर. ह्यो बघा आता जातोय पाण्यासारखो हाडूक तेंका स्टेशनाच्या गाडीवर.
अरे इष्टाला नाही, स्टेशनच्या गाडीवर रे.
उभी रे परत उलटाच बोललोय. गाडीच्या स्टेशनाच्या जाऊन येतोय बघा. मालकानू तुमची पाठ फिरायच्या आधी मालकांका घेऊन येतो का नाही तो बघा.
शंभू, सांभाळून जा हा.
त्याची काळजी तुम्ही मुळीच करू नको मालकानू. यो शंभू गाडी हाकू एक नंबर पटाई ना. आमच्या पाण्याच्या शर्यतीत भाग घेऊन एक नंबर काढलेलो हा या शंभून. बघित राहा, तुमची पाठ फिरायच्या आधी घेऊन येतो का नाही तो मालकांका. येतोय मी.
श्रद्धा, तोपर्यंत मी शेतावर जाऊन येतो. ते बापू तोरसकर बाबुराव तोरसकरकडे वाद झालाय पाण्यावरून, ते बघतो, येतो मी जाऊन.
न्याहारी उरकून शेतावर चला मामांजी.
नाही, मी आता लवकरच येणार परत, नंतर आल्यावर न्याहारी करतो.
हो चला, तुम्ही उरकून घ्या न्याहारी.
हा, आज न्याहारी करायची नाही मला.
का?
पोट भरलंय माझं,
हॉटेलात चहा फराळ करून आलात वाटतं, होय ना?
सपशेल घसरली.
मग सांगा ना गडे.
नाही, पोट भरलंय माझं
कशानं?
आनंदानं. आज माझं हृदय आनंदाने भरून गेलं आहे. माझ्या मनोगंगेला हर्षाचा पूर आलाय. वसंताचा गंध पसरावा तसं आज माझ्या माझं समाधान, सुख आणि शांती येणार आहे. पाहुनी तुम्हाला वेड लागले मला, पाहुनी तुम्हाला वेड लागले मला, मूर्ती तुझी पुन्हा पुन्हा दिसते ग नयनी मला, मूर्ती तिची पुन्हा पुन्हा दिसते ग नयनी मला. पाहुनी सखे तिला वेड लागले मला, पाहुनी सखे तिला वेड लागले मला.
एवढी शांती?
माझी शांती, माझ्या मनाची शांती. मूर्ती तिची पुन्हा पुन्हा दिसते ग नयनी मला, मूर्ती तिची पुन्हा पुन्हा दिसते ग नयनी मला. पाहुनी सखे तिला वेड लागले मला, पाहुनी सखे तिला वेड लागले मला, पाहुनी सखे तिला वेड लागले मला. माझ्या मनाची शांती, आज माझी शांती येणार आहे. हृदयाच्या प्रीत फुला पाहुनी ती उमल जया, हृदयाच्या प्रीत फुला पाहुनी ती उमल जया, हृदयाच्या प्रीत फुला, हृदयाच्या प्रीत फुला पाहुनी ती उमल जया. सुंदर संगीतातले, सुंदर संगीता, सुंदर संगीतातले सूर साधनी मला, पाहुनी सखे तिला वेड लागले मला, पाहुनी सखे तिला वेड लागले मला, पाहुनी सखे तिला वेड लागले मला. माझ्या मनाची शांती, शांती येणार आहे आज.
असू दे, एवढी शांती.
तिची पुन्हा पुन्हा दिसते ग नयनी मला, मूर्ती तिची पुन्हा पुन्हा दिसते ग नयनी मला. पाहुनी सखे तिला वेड लागले मला, पाहुनी सखे तिला, पाहुनी सखे तिला, पाहुनी सखे तिला वेड लागले मला.